मोक्कार खेळून झाले, आता शॉवरने आंघोळ घालायची हिला. शॉवर किती रे? तर मित्रांनो, इथं शॉवर पण आहे. शॉवर मध्ये मस्त आंघोळ करून टाकू. चला, कसं वाटतंय? कसं वाटतंय? हं? मज्जा आली, मज्जा आली. मोक्कार थंडी असते. कसलं नियोजन आहे बघा. इथून जाऊन आलं की डायरेक्ट शॉवरने आंघोळ करून घ्यायची. हो, नाद आहे नाद.
कसं वाटलंय? कसं वाटलं?
तर मित्रांनो, आम्ही बीचवर एकदम खेळून मजा केली. खतरनाक मजा आली का नाही? आणि आता ड्रेस वगैरे चेंज केले. आता चालले परत बीचला एकदम निवांत मस्त मजा घ्यायला. तर तुम्ही पण या कोकणात, फुल एन्जॉय करा. हिवाळ्यामध्ये सगळ्यांना मस्त मजा येते. थंडी नाही एवढी इकडे, पण तरी जॅकेट घातलंय मी हवा करण्यासाठी, बाकी काय नसतं. तुम्ही पण हवा करा.
आपल्या इकडे लय थंडी इथं लय काय नाही.
दोन तीन जॅकेट घेऊन या, हवा करा, बिंदास हवा करा, नादखुळा हवा करायची. कसं आहे नाईटचा समुद्र? मस्त वाटतं ना? ह्या लाटांची शांतता, आयुष्यामध्ये एवढी शांतता पाहिजे होय. त्याच्यामुळे म्हणतो तुला लय डोक्याला कार रे ह्याच्या आईला. हा सगळ्या हा काढलं तुमचं.
काढा त्यांचं, काढा आधी.
हा काय रे, चार बोकडे आहेत ती. होय? कशाला जॅकेट काय दिले?
व्हिडिओ काढतात.
कसला मोठा खेकडा आहे हा. ए, कसला
ये खालो बाई.
ए, हळू आरमानी आरमानी फाटेल माझी. डायरेक्ट तार फाटेल बघ. हळू रे.
कुठं पण गेलं तरी पाणीपुरीच खायची.
नुसती पाणीपुरी आवडती सगळ्या पोरींना. पाणीपुरी आवडते का बरं?
काय माहित. तुम्हाला पण आवडत, तुम्ही पण खाता हो.
तुमच्यामुळे खातो मी.
त्याच्या आधी खाल्ली नाही का माझ्या?
बायाच्या मळक्या हाताने. वन परमिशन आहे.
कुठं लिहिले तो? अरे,
तर कसं काय पब्लिक, कसा दिसतोय मी?
मी कशी दिसते?
भंगार निसता चांगार.
सर.
तर आम्ही आता चाललो आहे परत बीचला फोटो काढायला, व्हिडिओ काढायला.
रात्री आम्हाला उशीर झालेला आहे.
हो, आणि आम्ही फुल एन्जॉय केलता.
आणि आम्हाला एक पण फोटो चांगला भेटला.
<laughs> एन्जॉय फुल केला.
पहिले एन्जॉय केला, पण नंतर ना फोटोसाठी एक पूर्ण रात्र झाली आणि एकही फोटो चांगला आलेला नाही.
हा.
त्याच्यामुळे आता सकाळी लवकर उठलेलो आहे आणि आता सनराईजचे फोटो काढणार आहोत.
पण काय मौसम आहे इथलचा, मौसम बघ की कसला भारी वाटतंय. आहे. तर आता बीचला जाणार, फोटो बिटो व्हिडिओ काढणार परत खतरनाक मध्ये. मग रील्स बघा तुम्ही आपल्या इन्स्टा आयडीवर RDofficial2555 मध्ये. कळलं काय? हो, चला हो, बाल्कनी द्या तुमची बाल्कनी कुठे?
लॉकच करते, चला खाली उडी मारून या.
तर ये हमारी बाल्कनी है, ये हमारा व्यू है और ये मैं हूँ और मैं अभी नीचे जा रहा हूँ. चलो.
चलो.
ए मंदाडे.
उडी मारून या.
तर कस काय पब्लिक, खतरनाक मध्ये विषय खतरनाक. कॉफी आली, कॉफी.
कॉफी आली कॉफी, ले लो कॉफी.
तर कॉफी आ गई भाई, कॉफी. सुबह सुबह कॉफी की मजा लो on the beach.
On the beach. Cheers.
Cheers, cheers.
Chess संध्याकाळी.
हा, संध्याकाळी.
झालं का?
नको काय नको.
कुठं बसवायचं आहे? उंटाव का गाढव? नहीं, वो ऊंट नहीं, उनको गाढव चाहिए बोलो.
बसायचं कसं काय थोडं मला
तुला कुठं बसायचंय? दगडाव. चल.
बस खाली.
काय नाही त्याला आदळत नाही, ते उड्या नाही आणि.
चला भावा बसा. एक पुढे बसा, एक मागं बसा.
पुढे पुढे बस, चल तू.
हो, ऐका, एक काम करू, थांबा.
काय?
मी पुढे बसतो.
हा.
मी व्हिडिओ घेतो समोर, तुम्ही माग बसा, आम्ही दोघं पुढे बसतो. चौघ जण.
दोघं दोघं बसणार, चौघ नाही.
चार जण भेटते का?
नाही नाही, दोघं दोघं बसणार.
दोघंच.
दोघेच.
आम्ही दोघं जाऊ तर दोघं
बरं, जावा तुम्ही, जाऊन या मग. एक्स्ट्रा सीट लावा की माग.
सरका ताई, साहेब पुढं सरका, सरका पुढं. हा, बस भावा.
जाऊ दे खाप दिसून वर.
बसलंच का?
हा, उड्या आणले बाई. अ! अ! नका नका, कसं वाटतंय?
हो, उड्या मारा, उड्या मोठ्या. हो, उड्या हाणा. लात मारितो तुम्हाला डायरेक्ट पाण्यात. हा.
माहिती तुला
कसं वाटतंय?
समुद्र कसं वाटतंय?
समुद्र समुद्र होत आहे.
पहिल्यांदा भीती वाटली, आता नाही काय वाटत.
बरं वाटतं ना?
काल आला
बरं वाटतं ना इकडं? इकडं जावं वाटतं ना? होय?
घ्या एखादा गुंठा.
एखादा गुंठा हे काय आतमध्ये आहे, मध्ये गेलं की भेटते. जायचं का? चल एक करे आपलं मध्ये.
हा.
वावर तर पावर आहे. हा खतरनाक मध्ये एक एक गुंठा घेऊन ठेवलेलं मी समुद्र, तुम्हाला माहित नसेल भाऊ.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
वा काय खरं सांगतो तुला, मस्कर नाही करत. तो कसली राईड मारतोय देव.
डेंजर आहे.
हा कसला गेलाय? तुला बसायचं?
हा, तिथे उंट बसाय भीती वाटते, त्यात बसले होते. चप्पल.
कसा वराडते येऊ. ए वर रे, कसं वाटतंय?
मम्मा, मला नव्हतं ना बसायचं याच्यावर, कायला बसवलं?
हा? <laughs> इकडे बघ की कसं वाटतंय. दिशीच उंट आणि आम्ही लय उंच. उंटा बसल्यावर रडतय, कसं रडतय?
काय करायचं आपल्याचे?
हं? काय झालं? हा? अरे कशाला घाबरते राव हे? ए.
काय
हं? आता नाही, 2 राऊंड आहेत अजून. हा.
पाटान दुखून घ्यायचं ना.
हा? मोकार रडते हिला काय घाबरते, मोकार मोकार रडायला लागली, तोंड बकत झाले.
कशात मी बसवलं?
कशात बसवते मग? कशा बसवते रायडिंग मध्ये?
हा.
त्याच्यात उलटेच येतील तुम्हाला.
त्यात तर डायरेक्ट पाण्यात नाही.
हा डायरेक्ट पाण्यात कोलांडी तिकडे उडायलाच विषय तिकडे.
हो, काय व्हिडिओ काढायचा सांगा ना.
काय
तेरा मेरा मिलना दस्तूर है, तेरे होने से मुझ में.
आता नाश्ता आलेला पोहे ब्रेड. कसं वाटतं ब्रेड खाऊन?
अरे.
हा मस्त आहे. पण तू पोहे खाते, ब्रेड नाही खाते. तर मित्रांनो आम्हाला दिले सकाळ सकाळ नाश्ता, पोहे, ब्रेड, सँडविच. बघूनच दिल खुश हो गया अपना. टाटा, हम निकल रहे भैया, टाटा. हो टाटा करा की
कुणाला? त्यांना का तुम्हाला करू?
भैयाला.
तुम्ही थांबता का? थांबा मग इथे.
हा थांबतोय ते, बघतो त्यांचं जरा जेवण पाणी माग.
हा, तुमचा होता का?
तर मित्रांनो कोकण फिरून झाले, आता आम्ही पुढच्या नेक्स्ट ट्रिपसाठी चाललेलो आहे पुढे.
मागचं बंद करा मग आहे. काय?
तर खूप मजा आली आम्हाला, एक नंबर मजा आली.
आपल्या आपल्या हा.
कोकण म्हणजे कोकणच झालाय आमचा. तर आम्ही चाललोय आता पुढे महाबळेश्वरला. तर स्टे ट्यून, बघत राहा पुढे कशी कशी मजा करणार आहे ते तुम्ही नक्की एन्जॉय करा.
लांब आहे. 120 किलोमीटर.
I don't wanna fall in love.
लांब कुठं, जवळच आहे त्या मानाने.
I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love
म्हणले मेहुण्याने कसं केलं पाहिजे?
दाजी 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 गेलं पाहिजे. दाजी या, बसा बसा.
हा हा
काय गार गरम काय थंड.
हा, थंड. हा, कुठं बसू कुठं नाही, सोफा गादी.
हा तर पुढे पुढे गेलं पाहिजे.
हा, काय करत नाही का हो?
नाही नाही, अजिबात नाही.
का बरं असं असं नाही हो.
यांनी केलं पाहिजे मेवण्यांच्या पुढं.
पुढे पाहिजे,
लाडका कोण आहे, म्याव नाही का जास्त?
मग
होय,
जायचं पुढे पुढे गेलं पाहिजे.
महत्व दाजीला आहे पण. हा,
नाही नाही, मेवण्यांना पण ठेवलं पाहिजे. बहीण दिली एकुलती एक, किती पुढं पुढं करायला पाहिजे.
अहो उलट त्याचं ओझ कमी केलंय.
हा
होय,
मग हिस्सेकरी कमी केलं, हिस्सेकरी अक्का.
तो हळूच मेसेज करून म्हणत असं, अरे लय बरं झालं मला. होय,
मग
काय त्याच्या पोरं मनातल्या मनात म्हणत असतं त्यांच्या बहिणी असतील. होय रे,
बरं झालं, वाटेकरी कमी झालंय.
एक वाटी गिरके. नाही नाही, ईशाला थांबणार ना. तुम्हाला दाजी नाही केलं की तुम्ही थांबायचं ईशाला घेऊन.
हा मग आपल्या पुढे पुढे नाही करायचं, करायचं.
होय
हा, मी बॅग भरून निघून जाईन मग.
चालेल ना,
हा चालते चालते चालते.
चालेल.
होय, आणि आमचं तर कशातच काय नाही. होय, ए बरे झोपले. ह्यांचं अजून ह्यांच्याच नाव नाही.
वाईन शॉप आहे.
मग जा वाईन शॉप मधून आणा बाटली आणा जरा.
काय कसली नाव सांग.
काहीच बनाना मन नाही ना. हो
तुम्हीच म्हणले आता. आता कोण म्हणले? परमिशन कोण देते? बायको देते. हा हा,
आलो ना, आणू का?
हा, जा ना, मी आपण व्हिडिओ कॉल करतो तोपर्यंत.
आपण
काय तुम्ही सांगितलं आता.
तू घेऊन ये.
ए तर मित्रांनो, भाऊने केल्यात उलटी आहे. भाऊला खायची आईस्क्रीम आता मळमळतंय म्हणून. ये भाऊ, ये भाऊ, भाऊ भावाचा चेहरा आटलाय, बार पिटलाय. चला, काय म्हणली?
चल
काय घ्यायचंय?
मासे
माशी इथं असतात होय. आपण काल थांबवलंय. हो, कुठं चालली हो की करून? ए काय घ्यायचंय? हा,
ते मासे.
चल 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 ना, मरायचे आज पण उद्या पण. ए उडव, काय घ्यायचंय पण? हा, कसं आहे?
सोडे आहे का? सोडे कशी आहेत?
थोडे आहे.
सोडे कोण सोडे? होय,
फादरला आवडते, पप्पांना, त्यांना पावशेर.
सोडे.
हम्म? मग बोंबील बिंबील कोकण मध्ये फेमस विषयच नाही. डिक्कीत डिक्कीत.
National Highway 66 for 21 kilometers.
हो, नाही बंद आहे.
माघारी नाही आलं तर चालेल.
नाकातून पार बारा लागला.
सगळं चालू आहे, फक्त तिथं गेल्यावर शेंबडाची कुल्फी नाही झाली पाहिजे, ध्यानात ठेवा. फक्त महाबळेश्वर आठवलं पाहिजे. हा.
फक्त महाबळेश्वरला जायचंय ना?
हा, फक्त महाबळेश्वर कुठं अय?
फक्त महाबळेश्वर.
हा, नागपूरला महाबळेश्वर. ओ चला गोव्याला नाही सरळ एकच
काय? गोव्याला जाऊ.
नाही, बायकोनी सांगितलंय महाबळेश्वरला जायचंय.
हायवे. हा
येऊ 4 दिवसांनी, चला गोव्याला.
चला, कोणाचं दम आहे? माहित तर नाही, मी इष्टीन जातो घरी. होय, कसं आहे बोर बोर? हा बोर. महाबळेश्वर मध्ये काय भेटायचे आपल्याला?
सगळं ते काय नाही ते.
काय बोल, पायनॅपल घेतलेलं आहे आम्ही इथं. म्हणलं जाता जाता घेऊन.
तुम्ही खरेदीला तर एवढे आहे ना, खरेदीला नाही.
हम्म? ऊन लई आहे का? आणि तिकडं थंडी वाजणार आहे, इकडं मोकर ऊन आहे.
अरे महाबळेश्वर मध्ये गारठून चाल तुम्ही.
हा तर बघू.
सुन्न व्हाल सुन्न, एवढी थंडी आहे हो.
<laughs>
आमच्यात एवढी थंडी आहे तर आम्ही एवढे झालो. महाबळेश्वर मध्ये बेकार थंडी आहे. कधी कधी बर्फ पडतो तिकडे, माहिती आहे का तुम्हाला?
आता बर्फ पडलाय ना, काल पडलाय ना? काल पडलाय पडलाय.
काल बर्फ पडला. झाडा काय आपला बारीक बारीक.
बारीक पडलाय, बारीक आहे.
बारीक.
चला कैरी घ्या दादा, कैरी आहे, सना मना बोर आहे, कैरी कैरी. हा, चला कैरी आहे, कैरी कैरी.
नहीं, मराठा है अंदर।
200.
क्या वो लड़ पाएंगे?
200 मराठे लय झाले पोर्तुगीजांना.
दाट जंगल, या जंगलात यायचे वर हे रस्ते आता झाले. विचार करा कसं केलं असेल त्यांनी. हा
बघा ना, विचार करा तुम्ही.
विचार करतो मी. वा, दरी खोऱ्यात वर चढायचे. गड आला रे आला, महाराजांची कीर्ती बेबान.
हॅलो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत प्रतापगडावर. आम्ही दोघं पण फर्स्ट टाइम आलो, ते येऊन गेलेले आहेत पहिल्यांदा. तर इथं अफजल खानाचा वध केला होता शिवाजी महाराजांनी, तेच आम्ही पहिल्यांदा बघतोय एवढ्या दिवसात. हे खरंच आधी बघायला पाहिजे होतं, पण हे आता खूप दिवसातनं पहिल्यांदा चाललंय. कसं वाटते?
बरोबर.
हा.
आता बघितलंच का कसं वाटते?
इथंच दम लागलेला आहे चढायला, अजून थोडं पण नाही चढलोय. तर ते मावळे कसे चढले असतील एवढं सगळं, तेव्हा तर रस्ता नाही, काय नाही, काय नाही.
काकडी, कैरी, मसाला कैरी.
खायचं.
मावळ्याला पण हेच वाटत होते काय?
असं नाही काय, हे आता पर्यटन येतात म्हणून ते बसतात.
कसला मोठा किल्ला आहे राव ह्यो. लांबूनच. तिथं गड किल्ले दुरुस्तीचं काम चालू आहे. निधी आलेला आहे वाटतं, त्यामुळे काम चालू आहे. कुठे गेले?
ते दिसत नाही का तिकडे लांब ते पलीकडे?
एवढं लांब तिथं काम चालू आहे का? भेट झाली.
शिवाजी महाराज अफजल खानाची गळा भेट.
हा, गाळ भेट खाली झाली, खाली झाली ती. ते बघायला आम्ही असतो तर आज नशीब असतं आमचं आज.
आज आपण नसतोच ते.
हा.
ते बघायला असतं तर आज या जगात नसतो. एवढ्या वर्ष नाही माणूस जगत ना.
जमलीस काय? चल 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 चल.
इथून काढलं ना.
तो चल.
तिकडे जायचं का आधी?
दगड नाही देऊ. जाते जात जुनं जात. केवढं मोठं आहे ते. हो गो घेत भाऊ, असलं मोठं जात. ह्याच दांड कोणते?
फिराल का फुलं? मावळे इथून डायरेक्ट धपा धपा उड्या वेड्या टाकत असते ना, आपण 10 वेळा विचार करू इथून उडी टाकायच्या आधी.
त्यावेळेचं खाणं तसं होतं. पहिलेची लोक काय खात होती? आपल्यासारखं नाही.
भाकरी, कांदा, चटणी नुसती.
हा.
आम्हाला रोज पिझ्झा, बर्गर, फ्रेंच फ्राईज, अजून काय, पाणीपुरी, पाणीपुरी.
हं.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love.